बदलापूर अत्याचार प्रकरणाची दखल घेत आरसीएफ पोलीस ठाणे हद्दीत असा काही प्रकार घडू नये, सतर्कता म्हणून सर्वपक्षीय बैठक आरसीएफ पोलीस ठाणे येथे पार पडली असून सर्व परिसरातील शाळा व इतर ठिकाणी महिला व शालेय विद्यार्थ्यांसाठी संरक्षणात्मक वातावरण तयार करण्यासाठी विविध समस्या सन्माननीय डीसीपी माननीय राजपूत साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय केदारी पवार साहेब व एपीआय पावडे साहेब व आरसीएफ महिला पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सर्व सन्माननीय नेते मंडळींनी आपापल्या वस्तीतील समस्या मांडल्या व त्यावर तोडगा कसा काढता येईल त्यावर धोरणात्मक बाजू मांडत आरसीएफ पोलीस ठाणे हद्दीत शांतता व सुव्यवस्था कशी राखता येईल यासाठी मार्गदर्शन केले. या बैठकीचे आयोजन माननीय रिपाई नेते साहेबराव ससाणे यांच्या निमंत्रण अंतर्गत पार पडले. सदर बैठकीस खालील सर्वपक्षीय नेते मंडळी उपस्थित होते. माननीय साहेबराव ससाणे, माननीय विष्णू गायकवाड, माननीय अरुण फुले, माननीय राजू पुजारी, माननीय गणेश भद्रिके, माननीय तात्याराव गायकवाड, माननीय संजय जाधव, माननीय संतोष कांबळे, माननीय शंकर डोबळे, माननीय कांतीलाल इनकर, महिला कार्यकर्त्या श्रीमती सरिताताई अडांगळे, श्रीमती फुलाबाई सोनावणे, श्रीमती राजश्रीताई पालंडे, श्रीमती नंदाताई कापडणे, श्रीमती मीनाताई निळ, श्रीमती गोदावरीताई राऊत, श्रीमती फातिमाताई शेख या सर्व बैठकीस उपस्थित असलेल्या मान्यवरांचे निमंत्रक माननीय साहेबराव ससाणे यांनी आभार व्यक्त केले व बैठकीची सांगता झाली. Video reporter Ashwini Ilage, KTV news, Mumbai.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.